शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 28 जून 2025चा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ. नारळ जर म्हटलं तर शारपळ, खारपळ, खडकाळ, अगदी कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि जे आपल्याला नारळ संकरित जात बुटकी लोटन म्हणतात त्याला, जमिनीपासून फळधारणा, एका झाडाला आपल्याला 350 ते 450 फळं. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे नागपूरसाठी चाललेलं आहे. मलेशियन डॉर्फ नारळ, त्याचबरोबर चेनंगी, ग्रीन डॉर्फ, लोटन ह्या चार जाती आपल्याकडे मिळतात. हिचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा. नारळाची लागवड जर म्हटलं तर 20 बाय 20वरती, बांधाला 15 बाय 15वरती, एकरामध्ये आपल्याला 200 रोपं लावता येतील झिगझॅग पद्धतीनं. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळं अनुदानला बिल. ज्या महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत त्यामध्ये नारळ पाण्यासाठी जो नारळ विकला जातो तो 22 ते 25 रुपये नारळ हा मलेशियन डॉर्फ विकला जातो, ज्याच्यामध्ये 400 450 मिली पाणी असतं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी असणारी कोकणातील ही आपली नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकर आहे. त्याचबरोबर मलकापूरमध्ये 35 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आहेत. 40 कोटीची उलाढाल आहे. जवळजवळ आपल्याला महाराष्ट्राचे आपण बागा दिलेले आहेत. ही फळधारणा चालू झालेली अशा प्रकारचे बुटकी लोटन जातीची जे नारळ आहेत हे स्वतः आपण रिबॅगिंग केलेलं आहे. बघू शकतो मित्रांनो, आज बरेच नर्सरीवाले आंध्रातून रोपं आणून विकतात, पण आपल्याकडं लहान रोप जे विकून शिल्लक राहिलं किंवा खराब असेल ते रोप आपण रिबॅगिंग करून त्याला खत वापरून अशा प्रकारची रोपं तयार करत असतो. असे आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ असेल, ग्रीन डॉर्फ, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD आणि उंच जाणारे बाणवले अशा नारळामध्ये जाती असतात. तर ह्या नारळाच्या ज्या जाती आहेत ह्या कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं आणि कुठल्याही क्लायमेटला येत असल्यामुळं आपल्या आता नागपूरला जी शिंदेवाईमध्ये वडोदा झुलर म्हणून गाव आहे त्या भागात पण आपली वडसामध्ये अशा प्रकारची ही ज्या लागवडी झालेली आहेत, तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्या बागा पाहून रेफरन्सवरती हे बुकिंग होत असतं. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. रोपाची किंमत ही 1200 रुपये आहे घरपोच. एकरामध्ये आपण 200 रोपं लावू शकतो. आता जी रोपं आहेत 60 किलोच्या बॅगमधली ही सिलेक्शन करून काढली जातात. बघू शकतो आपण अशा प्रकारची आमची टीम असते आणि 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल आणि रोप खात्रीशीर. यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.